नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. सातारकर मराठा व्हेज कुकिंगमध्ये मी लतिका तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहेत. आज ना आपण छोलेची भाजी ढाबा स्टाईल छोले मसाला बघणार आहोत. तर त्याच्यासाठी वाटण लागणार. वाटणाचे साहित्य आहे बघा, सुकं खोबरं, कांदा, हे टोमॅटो आहे, हा भाजायचा नाही आपल्याला, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. मग ह्याची आपण पेस्ट बनवणार आहोत. पहिल्यांदा काय करायचं, गरम तव्यामध्ये कांदा भाजून घ्यायचा आहे. एकसारखा कांदा आपण भाजून घेणार आहोत, छान असा लाल होईपर्यंत. अशा पद्धतीने बघा कांदा आपला इथे भाजून झालेला आहे. कांदा भाजून झाला की लगेच आपल्याला खोबरं भाजून घ्यायचे. एकसारखं ते मिक्स करून घ्यायचं जेणेकरून करपू नये. मस्त असं लाल होईपर्यंत का खोबरं आपण छान असं भाजून घेणार आहोत. हे आपलं वाटणाचं साहित्य आपलं तयार झालेलं आहे आता परफेक्ट. आता हे आपण मिक्सरला लावणार आहोत. कांदा आणि खोबरं आता मी मिक्सरच्या भांड्यात टाकत आहे. टोमॅटो पण आपल्याला त्यात ॲड करायचे, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि एक चमचा जिरा आपल्याला टाकायचा आहे. थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. आता ही पेस्ट आपण करून घ्यायची मिक्सरला. अशा पद्धतीने झाली बघा करून. छोले रात्रीचेच मुरत ठेवलेले. कुकर गरम करून घ्यायचा, चार पाच पळी तेल टाकायचं, एक चमचा जिरे मोहरी टाकायची, तेजपत्ता टाकायचा, कढीपत्ता टाकायचा आणि जे आपण वाटण केलेलं आहे ते छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं. अशा पद्धतीने बघा तेल सुटेपर्यंत ते छान असं मिक्स करत राहायचं. एक चमचा हळद टाकायची, एक चमचा लाल मिर्च पावडर टाकायची, गरम मसाला टाकायचा आणि सुहाना मसाला छोले मसाला टाकायचा आहे सुहानाचा. मस्तपैकी असं छान आपलं रोजच्या जेवणातलं तिखट टाकायचे चवीनुसार आणि नंतर आपले ते भिजवलेले छोले आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. मस्त असे ते पण एक जीव करून घ्यायचा, छान असं परतून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये वतायसाठी ना ओतण्यासाठी गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आपल्याला किती पाहिजे त्याच्या अंदाज अंदाजानुसार आपण पाणी ॲड करू शकतो. आणि वरतून चवीनुसार मीठ. छान अशी उकळी येऊन द्यायची, छान अशी उकळी येऊन द्यायची. वरतून कोथिंबीर टाकायची. स्लो गॅस ठेवायचा आहे ह्या टायमिंगला.
स्लो गॅसवर आपल्याला उकळी येऊन द्यायचे. नंतर आपण कुकरचं झाकण लावून घेणार आहोत. छान असं चार पाच शिट्ट्या होऊन द्यायच्या स्लो गॅसवरच. नंतर आपली भाजी रेडी झालेली आहे. आता मी सर्व करत आहे बघा, मस्त अशी ढाबा स्टाईल छोले मसाला तयार झालेला आहे. हा छोले मसाला आपण रोटीसोबत, पुरीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत आपण खाऊ शकतो. खूप सुंदर, खूप छान झालेली आहे ढाबा स्टाईल छोले मसाला. नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.